जुनी पेन्शन योजना म्हणजेच OPS. दि. 1 नोव्हेंबर 2005 नंतर नियुक्त सर्व राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन योजना लागू करण्याची मागणी पुन्हा एकदा जोर धरत आहे. याबाबत राज्य सरकारला अधिकृत पत्रही सादर करण्यात आलं आहे. या निर्णयाचा फायदा लाखो कर्मचाऱ्यांना होणार असून त्याचा परिणाम पुढील काही वर्षांत निवृत्ती घेताना मोठ्या प्रमाणावर दिसणार आहे. मित्रांनो, 2005 पूर्वी सर्व सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू होती. या योजनेअंतर्गत कर्मचारी निवृत्त झाल्यावर त्यांना हमीशीर पेन्शन मिळत असे. पण 2005 नंतर नव्याने नियुक्त कर्मचाऱ्यांना ही योजना बंद करण्यात आली आणि त्यांना नवीन पेन्शन योजना NPS अंतर्गत सामावून घेण्यात आले. NPSमध्ये कर्मचारी व शासन दोन्ही मिळून योगदान करतात, पण त्यात हमीशीर पेन्शन नसल्याने कर्मचाऱ्यांमध्ये नाराजी आहे. म्हणूनच गेल्या अनेक वर्षांपासून संघटना व कर्मचारी सतत OPS पुनर्संचयित करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. आता ताज्या घडामोडीत दि. 1/2005 नंतर नियुक्त झालेल्या सर्व राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी या मागणीसाठी राज्य शासनाला पत्र सादर करण्यात आले आहे. या पत्रात स्पष्ट करण्यात आले की NPS योजनेत कर्मचाऱ्यांचा भविष्यातील सुरक्षितेचा प्रश्न कायम राहतो. महागाई भत्ता आणि निवृत्तीनंतर निश्चित पेन्शन नसल्याने कर्मचारी व त्यांच्या कुटुंबियांना आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागतं. इतर काही राज्यांनी OPS लागू करण्यासाठी पावलं उचलली आहेत, मग महाराष्ट्रात का नाही, असा प्रश्नही पत्रात विचारण्यात आला आहे. कर्मचारी संघटनांचं म्हणणं आहे की आम्ही 20-30 वर्ष राज्यसेवा बजावतो, त्यानंतर वृद्धापकाळात हमीशीर पेन्शन नसेल तर जीवन जगणं कठीण होईल. NPSमधील रकमेवर बाजारातील चढउतारांचा परिणाम होतो, म्हणजेच सुरक्षितता नाही. OPS परत आल्यास निवृत्तीनंतर दरमहा ठराविक पेन्शन मिळाल्यामुळे कुटुंबाला आधार मिळतो. काही संघटनांकडून एक देश एक पेन्शन अशी मागणीही जोर धरू लागली आहे. शासनाचं म्हणणं आहे की NPS ही केंद्र सरकारने 2004 पासून देशभर लागू केलेली योजना आहे. OPS लागू केल्यास राज्याच्या आर्थिक तिजोरीवर मोठा भार पडू शकतो. मात्र कर्मचाऱ्यांच्या मागण्या विचारात घेऊन सकारात्मक तोडगा काढण्याची तयारी असल्याचं शासनाच्या वर्तुळातून समजत आहे. राजस्थान, छत्तीसगड, हिमाचल प्रदेश अशा काही राज्यांनी जुनी पेन्शन योजना पुन्हा लागू करण्यासाठी निर्णय घेतले आहेत. राजस्थानने तर 2004 नंतर नियुक्त कर्मचाऱ्यांनाही OPSमध्ये आणलं आहे. याचा फायदा हजारो कर्मचाऱ्यांना मिळत आहे. त्यामुळे महाराष्ट्रातही कर्मचाऱ्यांमध्ये आशा आहे की सरकार OPS लागू करण्यासंदर्भात गंभीर निर्णय घेईल. या पत्रात स्पष्टपणे नमूद करण्यात आलं आहे की दि. 1/2005 नंतर नियुक्त कर्मचाऱ्यांना अन्याय होत आहे. पत्र सादर केल्यानंतर आता शासनाने समिती गठीत करून त्यावर चर्चा सुरू केली आहे.
कर्मचारी संघटनांनी मोठ्या प्रमाणात एकत्र येऊन आंदोलनाचीही तयारी दाखवली आहे. जर शासनाने सकारात्मक प्रतिसाद दिला नाही, तर राज्यभरात मोठं आंदोलन उभारलं जाणार असल्याची शक्यता आहे. अर्थतज्ज्ञांच्या मते OPS पुन्हा लागू केल्यास राज्यावर सुरुवातीला आर्थिक भार येईल. मात्र दीर्घकाळात यामुळे कर्मचारी समाधानी राहतील, सेवा कार्यक्षमता वाढेल आणि पेन्शन ही निवृत्तीनंतरच्या जीवनासाठी स्थैर्य देणारी योजना ठरेल. आर्थिक भार टप्प्याटप्प्याने नियोजन करून कमी करता येईल, असंही तज्ज्ञांचे मत आहे. सामान्य नागरिकांचं म्हणणं आहे की सरकारी कर्मचारी सुरक्षित असतील तर ते अधिक जबाबदारीने काम करतील. पेन्शन ही केवळ कर्मचाऱ्यांचीच नव्हे, तर त्यांच्या कुटुंबियांचीही जीवनरेखा आहे. जुनी पेन्शन योजना हा एक सामाजिक सुरक्षिततेचा भाग आहे आणि त्यामुळे तिची अंमलबजावणी गरजेची आहे. तर मित्रांनो, जुनी पेन्शन योजना पुन्हा लागू करण्यासाठी कर्मचारी संघटनांचा दबाव वाढत चालला आहे. दि. 1/10/2005 नंतर नियुक्त कर्मचाऱ्यांसाठी OPS लागू झाल्यास लाखो कुटुंबांना दिलासा मिळेल. आता राज्य सरकार पुढील काही दिवसात काय भूमिका घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. तुमच्या मते काय करायला हवे? OPS लागू करावी का NPS कायम ठेवावी? तुमचा मत नक्की कळवा. ही होती जुनी पेन्शन योजनेविषयीची खास अपडेट. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नव्या माहितीसह. धन्यवाद.